खूप छान असा आपला हा chivada तयार झालेला आहे, खूप सुंदर. पहा, खूप छान खूप सुंदर असा आपला हा chivada तयार झालेला आहे. हा chivada कसा करायचा पहा. याच्यामध्ये एक मी तुम्हाला एक sikret padharth वापरलेला आहे, तो कोणता, त्याच्यामुळे chivada आपला अतिशय चवीला छान असा होतो. पण तो sikret padharth कोणता आहे माहीत आहे तुम्हाला? तर पहा, अवश्य मग अवश्य हा व्हिडिओ पहा की chivada कसा बनवला जात आहे आणि याच्यासाठी आपण कोणकोणतं साहित्य वापरलेलं आहे. अगदी झटपट आणि करायला सुद्धा अतिशय सोपी अशी ही आपली पद्धत आहे. चला chivada मग अवश्य पहा कसा केला जात आहे तो. बऱ्याच वेळेला काय होतं, आपला chivada फसतो ना, कधी तिखट होतो, कधी अळणी होतो, कधी मऊ पडतो. बऱ्याच वेळेला आपल्याला नेमकं कळत नाही असं का झालं हे. तर पहा, अगदी पूर्ण व्हिडिओ पहा की chivada हा कशा पद्धतीनं केला की अगदी महिना नव्हे दोन महिने आहे असा आपला अगदी हा chivada राहतो, अजिबात मऊ पडत नाही. चला मग तो sikret padharth कोणता आहे तो अवश्य आणि अवश्य पहा, त्याच्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. चला येताय ना मग किचनमध्ये, या मग तुम्ही. चला पहा, आपण chivada करत आहोत. पहा आपण chivada करत आहोत, त्याच्यासाठी एक sikret padharth आहे, तो मी तुम्हाला शेवटीच दाखवेन. साहित्य कोणतं घेतले पहा. kadipatta एक वाटी आहे, shengadane दोनशे gram आहे, डाळ दोनशे gram आहे, मीठ आहे पहा इथं पाऊण वाटी, लसूण पाऊण वाटी आहे, मिरची पावडर पाऊण वाटी आहे, त्याचबरोबर पाऊण वाटी pithi sakhar आहे, खोबऱ्याचे काप दोनशे gram आहेत, चकली chivada मसाला घेतलेला आहे. आणि इकडे पहा हळद आहे, जिरे पावडर, धणे पावडर आहे. आणि इकडे आपण हा जो पोहे आहेत पहा, हे पोहे गरम करून आपण घेतलेले आहेत, स्वच्छ चाळून घेतलेले आहेत, bhajake पोहे आहेत पहा, हे स्वच्छ अगदी आपण हे चाळून घेतलेले आहेत. दोन तीन वेळा आपण घोळण्याने चाळायचं आहे, याच्यात बारीक राळ असते ना ती निघून जाते. तर पहा आपली ही प्रोसेस चिवड्याची चालू आहे. आणि एक sikret padharth आहे, जो sikret padharth आहे ना तो तुम्हाला मी शेवटी सांगेन, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तो sikret padharth कोणता वापरलेला आहे. पहा इकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. पहा चाळणी ठेवले, त्याच्यात आपण shengadane टाकलेले आहे. तेल तापलेलं आहे, आपण आता गॅस मीडियम केलेला आहे. तीन ते चार मिनिटात अवघे आपले shengadane आहेत ना हे तळले जातात आणि कलरही याचा चेंज होतो.
पहा, शेंगदाणे आपले छान असे तळलेले आहेत. आता आपण हे पोह्यावर ओतून घेत आहोत पहा अशा पद्धतीने. आता आपण पुढचा पदार्थ तळणार आहोत. पहा, आपण आता हे खोबरं घालत आहोत. chivada अतिशय करायला सोपा आहे. पहा, अशा पद्धतीने केला तर अजिबात चुकत नाही किंवा करपतही नाही. पहा पहा खोबरं आपलं छान असं भाजलेलं आहे. पहा, डार्क गोल्डन कलर आलेला आहे. हे सुद्धा आपण याच्यावर काढून घेत आहोत. आता याच्यात आपण हे डाळ घालत आहोत. पहा, तर
बंद करू का?
नाही असं काढणार चालणार नाही. डाळे आपले भाजकेच असतात, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही याला तळायला. डाळ हे आपले छान असं तळलेलं आहे. हे सुद्धा आपण काढून घेत आहे. पहा, आता याच्यात आपण कढीपत्ता घालत आहोत. कढीपत्ता हे आपण भाजलेला आहे, काढत आहोत. पहा, कढीपत्ता आपला तळलेला आहे. हा सुद्धा आपण याच्यावर घेत आहे होता. आता पहा, आपण लसूण घालत आहोत. पहा, लसूणही आपला तळून झालेला आहे. हा सुद्धा आपण याच्यावर ओतून घेत आहे. chivada मसाला आहे. पहा, याच्यावर आपण chivada मसाला आहे हा टाकून घेत आहे. पहा, आपण आता मिक्स करून घेत आहोत.
पहा मिक्स करून झालेला आहे. याच्यामध्ये जिरा आणि मोहरी घालणार आहोत. मोहरी घालत आहे पहा, जिरा आहे पहा. गॅस आपण आता बंद करत आहोत. जिरं जिरं मोहरी पहा आपलं तडतडत आहे. जिरं मोहरी आपली तडतडलेली आहे. गॅस आपण आता बंद केलेला आहे. पहा आता तेल थोडंसं थंड झाले की मीठ आणि मिरची पावडर आपण घालणार आहोत. आणि अजून एक सीक्रेट पदार्थ आहे शेवटी, हे तीळ आहे. हे मीठ घालत आहोत पहा तेलात. तेल थोडंसं थंड झालं की आपण मिरची पावडर घालत आहोत. आणि एक शेवटचा सीक्रेट पदार्थ हा हिंग आहे. तेल थंड झालेलं आहे. हा आपला सीक्रेट पदार्थ म्हणजे हे बेसन पीठ आहे, हे आपण दोन चमचे घालत आहोत. पहा पहा पिठी साखर आहे, हे आपण घालत आहोत त्याच्यात, चिवड्यावरच घालून घेत आहे. पहा तेल हे थंड झालेलं आपलं आहे. आता याच्यात आपण मिरची पावडर घालत आहोत. पहा सगळ्यात शेवटी आपण ही मिरची पावडर घातलेली आहे आणि आपण हे ओतून घेत आहोत. पहा
ओतून घेतच आपण मिक्स करत जातो.
पहा, chivada खूप सुरेख झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीचा chivada करा आणि तुमचा chivada कसा झाला हे सांगायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद.